जायंट सहेली ग्रुप जयसिंगपूर यांच्या उपाध्यक्षा मनीषा पाटील यांचे चिरंजीव अनुराग पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त संगमनगर Ichalkaranji येथील मायेची सावली या अनाथ आश्रमात रविवार दिनांक 22 जून 2025 रोजी विविध साहित्य व धान्याचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी जायंट सहेली जयसिंगपूरच्या अध्यक्षा शैलजा मानगावे, उपाध्यक्षा मनीषा पाटील, जयश्री मगदुम, सौ अश्विनी भोकरे, प्रकाश भोकरे व लहान लहान विद्यार्थी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक आभार मायेची सावलीच्या संचालिका सौ प्रतिभा पैलवान यांनी केले. Satark Live News करिता पत्रकार प्रकाश भोकरे, जयसिंगपूर.
आज आपल्या मायेची सावली परिवारामध्ये जायंट्स ग्रुप ऑफ जयसिंगपूरचे सर्व पदाधिकारी आलेले आहेत. आपण आपल्या परिवारातर्फे त्यांचं स्वागत करूया.
तेव्हा ते आम्हाला असं म्हणजे समजत परवा इथं आलो त्यावेळेला असं ते आश्रम सुरू आहे.
आता म्हणून आम्ही असं कोण येईल त्यांना आम्ही जाऊन कुणाला असं सांगत नाही की आमचं असं चालू केले हे ते. मग ते एकमेकांना एकमेकांना सांगून असंच वाढणार आहे ते. त्याशिवाय तर माझं तर एकटीचं माझं तर काहीच नाही आहे ह्याच्यामध्ये. नुसतं मी थोडा वेळ देते एवढंच, ते पण माझं आवड म्हणून देते, दुसरं काहीच मला कोणी सांगितलं नाही, काय नाही, काय नाही. तुम्ही कसं आहे, जायंट्स ग्रुप खूप मोठा आहे माहिती आहे आपल्याला, भारत आणि भारताबाहेर पण त्याचं काम आहे आपल्याला माहिती आहे. तुम्ही कसं इच्छेनं करताय तसं आम्ही इच्छेनं करतो. बायकांचे भिशीचे ग्रुप असतात, बचत गट असतात आणि काय काय बरंच असते. तसं
आणि ते मोठ्या मॅडम आहेत.
आणि ए आजी, आराधी, तुझं नाव काय? तिकडून जा, तिकडून तिकडून
का तिकडून दे. इथे दे बा, तू इथे दे बा, इथे दे. संजय.
फोटो काढायचे ना.
Thank you.
तिकडे उभं चार ह्याला दिलाच नाही काय?
तू इकडं.
तुम्हाला दोन दोघी मिळाले ना? व्योम, विनायक आणि तू पण ये. एक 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 द्या, एक एक एक
एक
घेऊन जागेवर बसायचं आणि भैया दाखवून फोटो काढा. ह्याला द्या, ह्याला ह्याला द्या, मोठी द्या.
त्याला हा बाजूला पण देतात.
एक छोटी एक मोठी.
हे धरा.
हा धरा. झालं, तुम्ही बसा. वियोम तू ये, तुम्ही दोघं जा बा. वियोम तुम्ही जा तुम्ही आता जावा.
बसा आता.
वियोम
तिथं बसा बाळा, जागेवर बसा.